जत पूर्व भागासाठी कर्नाटकातून पाणी देण्याचा राज्याचा प्रस्ताव तयार, उद्या मुंबईत बैठक, आमदार विक्रमदादा सावंत यांची माहिती. जत विधानसभा क्षेत्रातील जनतेला आश्वासित केल्याप्रमाणे गेल्या 4 वर्षात तालुक्यातील विविध प्रश्नांना न्याय देता आला आहे. विशेषतः पाण्याच्या प्रश्नावर आजवरच्या सर्वच अधिवेशनात सतत या भागाचा विषय सभागृहात लावून धरलाय. याचे फलित म्हणूनच आज मूळ म्हैसाळ योजना अंतिम टप्प्यात येत आहे. शेवटच्या टप्प्यातील पाणी पोहोचले आहे. आता उर्वरित 64 गावांसाठी राबविण्यात येणारी विस्तारित योजनाही गतीनं करण्यासाठी पाठपुरावा सुरू आहे. तोवर कर्नाटकाकडे शिल्लक असणारे पाणी जत तालुक्याला तुबची योजनेतून देण्याच्या मागणीला आता यश आलंय. राज्य सरकारच्या कृष्णा खोरे पाटबंधारे विभागाने पाणी मागणीचा प्रस्ताव तयार केला आहे. या संदर्भात शुक्रवार दिनांक 29 रोजी मुंबईत बैठक होत असून चालू आवर्तनात कर्नाटकातून पूर्व भागात पाणी आणू असा ठाम विश्वास आमदार विक्रमदादा सावंत यांनी व्यक्त केला आहे.
गावांना त्याचा फायदा होणार आहे का नाही, अशा या निमित्तानं काल संबंधित विभागाशी काल डिटेल चर्चा झालेली आहे. आणि जो DCचा पॉईंट आहे तो DCचा पॉईंट आमच्या संबंधित नेतेगणांना घेऊन काल रात्री साधारणतः 5:45 सव्वा सहाच्या दरम्यान आम्ही एक तिथं दौरा केला आणि तो स्पॉट बघितला आणि त्या स्पॉटमध्ये आम्ही काही ठिकाणी सूचना केलेल्या आहेत त्यांना की सुधारित करण्यासाठी की DCचा पॉईंट हा 640 RL आहे, तो आणखीन वरती घेऊन जी गावं मल्लाड, येळदरी, त्याचबरोबर खोजानवाडी ही जी वंचित राहणारी 4 गावं होती त्या 4 गावांना सुद्धा आज याचा फायदा होईल. आणि येणाऱ्या 5 तारखेला सगळ्याच विभागाला जे जलसंधारणाचे जलसंपदाचे जे जे काही विभाग आहेत त्या विभागाला घेऊन या ठिकाणी जतमध्ये या नवीन काही आता याच्यात असं बघायला मिळालं की विस्तारितमध्ये काही तलाव अजूनसुद्धा जे नवीन निर्माण होणार आहेत किंवा जुने जे आहेत ते आज ह्या ठिकाणी कनेक्ट होण्यासाठी म्हणजे त्यांना परत फिडिंग करण्यासाठी आज या येत्या 5 तारखेला सुद्धा या निमित्तानं बैठक ही सगळ्या प्रशासनाची आयोजित केलेली आहे. आणि त्याप्रमाणे जत तालुक्यातले जवळजवळ छोटे मोठे CNB असतील, सगळ्यात त्या 7 विभागांकडे असणारे तलाव साधारणतः त्याची संख्या आहे 194. या 194 तलावांच्या माध्यमातून आज जवळजवळ 2.37 म्हणजे 2.5 TMCच्या आसपास हे पाणी ह्या विस्तारितच्या माध्यमातून आपल्याला हे तलाव फिडिंग करण्यासाठी होईल. जे छोटे मोठे असतील, लघु पाटबंधारे असतील, मध्यम पाटबंधारे असतील, केटीवेर असतील किंवा गाव पाझर तलाव असतील, या निमित्तानं आपण ते फिडिंग जास्तीत जास्त करून घेण्याचा प्रयत्न या निमित्तानं करणार आहे. त्याचबरोबर अशा पद्धतीचा पाठपुरावा आज या निमित्तानं या संबंधित विभागाकडे होणार आहे. आणि आपण जे काही खरं तर ज्यांनी आत्तापर्यंत ज्यांच्या हातात 7-10 वर्ष सत्ता होती, जवळजवळ 11 वर्ष, त्यांनी आत्तापर्यंत काय केलं नाही. पण आज सकाळीच मी सगळे तुमचे प्रिंट मीडियाच्या बातम्या वाचल्या, त्याच्यात आत्ता इलेक्शनच्या धर्तीवर जे काही गुडघ्याला बाशिंग बांधणारे लोक आहेत ते आज हितनं पाणी आणि तिथनं पाणी आणि हे पाणी ही पहिल्यापासून माझी राजकारणात ज्यावेळेस माझी 2007ला मी राजकारणात प्रवेश केला तेव्हापासूनची माझी भूमिका आहे की जिथं जिथं पाणी तालुक्यात जाईल तिथं सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न या निमित्ताने केलेला आहे. पण एकीकडं म्हणजे काय म्हणतात ना, अजून त्यांनी लग्न कुणाबरोबर केलं हेच माहिती नाही, पण डोहाळे लागलेत मात्र. ही जत तालुक्याच्या जनतेच्या दृष्टिकोनातून सगळ्यात मोठी शोकांतिका आज या निमित्तानं जत तालुक्यात बघायला मिळते. येणाऱ्या इलेक्शनच्या पार्श्वभूमीवर मी त्यांना आवाहन करतो की येणाऱ्या इलेक्शनच्या पार्श्वभूमीवर आपण असल्या खेळी बंद कराव्या. जत तालुक्यातली जनता ही सुज्ञ जनता आता झालेली आहे, त्यामुळं अशा कुठल्याही ह्याला बळी पडणार नाही. त्यामुळं त्यांचे जे काही हे जे धंदे चालू आहेत ते प्रामुख्यानं बंद करावेत, अशी आहे. दिखाव्याचे धंदे जे आहेत चालू बंद करा.
Bureau report, SBN Marathi, Jat.